या व्हिडिओमध्ये आपण मनुक्याचे जे 10 महत्त्वाचे फायदे आहेत त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आणि हे फायदे मिळवण्यासाठी आपण मनुका कशा पद्धतीने घेतला पाहिजे याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये या मनुका किंवा द्राक्षाला फल उत्तमा असे म्हटलं आहे. म्हणजेच काय, तर सर्व फळामध्ये उत्तम असणारं जे फळ आहे ते म्हणजे मनुका. शरीरामध्ये वाढलेले पित्त वातदोष आहे ते कमी करण्याचं महत्त्वाचं काम हे मनुके करत असतात. हे मनुके मधुर रसात्मक असून स्निग्ध आहे, त्यामुळे शरीरामध्ये होणारी रुक्षता, शरीरामध्ये वाढणारी उष्णता कमी करण्यासाठी या मनुक्याचा आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, हा मनुका सृष्ट विनमूत्रकारक आहे. म्हणजेच काय, तर शरीरामध्ये असणारे जे मल मूत्र व वातदोष आहे तो सुखपूर्वक शरीरातनं बाहेर काढण्याचं सर्वात महत्त्वाचं काम हे मनुके करत असतात. त्यामुळे मलावरोधामध्ये, जीर्ण मलावरोधामध्ये या मनुक्याचा खूप जास्त फायदा होतो. ज्या व्यक्तींना पोट साफ होत नाही, मलावरोधाची तक्रार असते, अशा व्यक्ती पोट साफ होण्यासाठी बाजारामधनं वेगवेगळी औषधं घेत असतात. बऱ्याच वेळेस ही औषधं वृक्ष स्वरूपाची असतात. सतत घेतल्यामुळे शरीरातील जे आतडे आहेत त्यांची ताकद कमी होते, त्या ठिकाणी वृक्षता निर्माण होते. त्यामुळे अशा पद्धतीचा त्रास कमी करण्यासाठी आपल्याला मनुक्याचा खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे जर तुम्हाला मलावरोधाचा त्रास जाणवत असेल तर तुम्ही रोज मनुके हे खाल्लेच पाहिजे. मनुके हे शरीराचं बृहण करणारे आहेत. म्हणजेच काय, तर रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये होणारे जे धातूची क्षय आहे, जो धातूंची झीज आहे ती भरून काढण्यासाठी आपल्याला हे मनुके फायदेशीर ठरतात. हे मनुके नियमितपणे खाल्ल्यामुळे शरीरातील वातपित्त दोष कमी येतात, त्यामुळे शरीराची झीज भरून निघते. मधुर रसात्मक असल्यामुळे शरीरात धातूंचे तर्पण हे मोठ्या प्रमाणावर होत असतात. त्याचप्रमाणे या मनुक्यामध्ये अँटीऑक्सिडंट अशा प्रकारचे फायटोकेमिकल्स देखील आहेत, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आहेत, लोह आहे, त्यामुळे शरीरातील धातू भरून निघतात. मनुके हे शरीरातील दाह शामक आहे. शरीरामध्ये पित्तदोष वाढल्यामुळे शरीरामध्ये डोळ्यामध्ये असेल किंवा लघवीच्या ठिकाणी असेल किंवा संडासच्या ठिकाणी असेल, मोठ्या प्रमाणावर आग होणे म्हणजे दाह होण्याचं लक्षण आपल्याला दिसत असतं. मनुके शरीरामध्ये गेल्यानंतर पित्तदोष कमी करतात व वाढलेली उष्णता व पित्त हे मलमार्गातून बाहेर काढतात. त्यामुळे शरीरामध्ये दाह म्हणजेच उष्णता निर्माण झालेली असेल तर त्या अवस्थेमध्ये आपल्याला हे मनुके फायदेशीर ठरतात. मनुके हे रक्तपित्त शामक आहे. शरीरामध्ये पित्तदोष वाढल्यामुळे रक्तदोषाची ते दुष्टी करते व त्यामुळे रक्तामध्ये अतिरिक्त पातळपणा येऊन नाकाच्या मार्गातनं रक्त जाणे, लघवीच्या मार्गातनं किंवा मूळव्याधातनं किंवा स्त्रियांमध्ये पाळीच्या मार्गातनं रक्त जाण्याची शक्यता असते. हे रक्तामध्ये वाढलेलं पित्त कमी करून पित्तशमन करणे व रक्तवर्धन करण्याचा महत्त्वाचा गुणधर्म या मनुक्यामध्ये आहे, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोह आहे. त्यामुळे शरीरामध्ये होणारी जी रक्ताची झीज आहे ती देखील यांनी भरून निघते. मधुर रसात्मक व शीतवीर्यात्मक असणारे हे मनुके आहे ते रक्तातील उष्णता कमी करून रक्तस्राव कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. मित्रांनो, हे मनुके शरीरामध्ये निर्माण होणारा उदावर्त कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात.
व्यवस्थित पद्धतीने पचन झाल्यानंतर शरीरामध्ये मलमूत्र व वातदोष निर्माण होत असतो. हे वातदोष त्यांच्या मलमार्गातनं शरीरातनं बाहेर निघतात, परंतु जर हा वातदोष काही कारणाने शरीरातनं बाहेर निघू शकला नाही तर तो वातदोष पोटामध्ये किंवा मोठ्या आतड्यामध्ये तसाच साचून राहतो. त्यामुळे पोटाच्या ठिकाणी वेदना होणे, पोट गच्च भरल्यासारखं वाटणे, पोट दुखणे अशा पद्धतीचे तक्रारी निर्माण होतात. त्याचप्रमाणे हा वातदोष शरीरामध्ये वरती आल्यामुळे शरीरातलं पित्त विकृत करून अपचन, ॲसिडिटी अशा पद्धतीचे त्रास निर्माण करतो. तसेच हा वातदोष अजून वरती आल्यावर घशामध्ये जळजळ होणे, आंबट उलटी येणे किंवा मळमळ होणे, सारखे ढेकर येणे, हृदयाच्या ठिकाणी जखडल्यासारखे वाटणे अशा पद्धतीच्या तक्रारी निर्माण होतात. त्याला आयुर्वेदामध्ये उदावर्त असे म्हणतात. तर या तक्रारीमध्ये मनुका हे खूप फायदेशीर ठरतात, कारण मनुका हे सृष्ट मलमूत्र विसर्जन करण्यासाठी फायदेशीर आहे. शरीरामध्ये वाढलेला जो वातदोष आहे तो अनुलोमन करण्यासाठी म्हणजेच त्याच्या मार्गातनं बाहेर काढण्यासाठी फायदेशीर आहे. शरीरामध्ये साचलेला मल जो आहे तो बाहेर काढण्यासाठी फायदेशीर आहे. उदावर्ताचा जर त्रास तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही मनुके नियमित पद्धतीने घेतले पाहिजे. खोकला व दमा कमी करण्यासाठी हे मनुके अतिशय फायदेशीर ठरतात. साधारणतः खोकला किंवा दमा निर्माण झाल्यानंतर शरीरात वाढलेला कफ कमी करण्यासाठी कडू, वृक्ष व तिखट अशी औषधं दिली जातात. पण प्रत्येक वेळेस हा खोकला किंवा दमा हा कफानेच निर्माण झालेला असेल असं नाही. ज्यावेळेस हे आजार वाताने किंवा पित्ताने निर्माण होतात त्यावेळेस ही उष्णवीर्यात्मक जर आपण औषधं घेतली तर त्यामुळे हा त्रास वाढण्याची शक्यता असते. अशा वेळेस आपल्याला मनुका खूप फायदेशीर ठरतात. या मनुकामुळे शरीरामध्ये वाढलेला पित्त व वातदोष कमी येतात. घशामध्ये किंवा फुफ्फुसामध्ये जो कफ कोरडा झालेला असेल तो कफ ओला होऊन शरीरातनं बाहेर निघण्यासाठी या मनुक्याचा आपल्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे शरीरातील वातदोष हा वातमार्गातनं बाहेर निघतो व त्याचप्रमाणे पचनशक्ती वाढवण्यासाठी व वाढलेला हा पित्त व वातदोष मलमार्गातनं बाहेर काढण्यासाठी आपल्याला या मनुक्याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे खूप दिवसाचा खोकला किंवा अस्थमा जर आपल्याला असेल त्यामुळे शरीरामध्ये झालेला जो धातुक्षय असेल किंवा वृद्ध व्यक्तींना किंवा म्हाताऱ्या व्यक्तींना सारखा जर कोरडा खोकला येत असेल तर या सर्व अवस्थेमध्ये आपल्याला मनुका किंवा मनुक्यापासून तयार केलेले जे वेगवेगळे कल्प असेल जसे द्राक्षासव आहे किंवा द्राक्ष आवले आहे यांचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. आम्लपित्ताचा त्रास कमी करण्यासाठी देखील मनुका फायदेशीर ठरतात. विशेषतः या आम्लपित्तामध्ये जास्त प्रमाणात जळजळ किंवा वाताचा जर त्रास असेल, मलावरोध, अग्निमांद्य किंवा भूक व्यवस्थित लागत नसेल, पोट साफ होत नसेल तर या विविध अवस्थेमध्ये मनुकाचा आपल्याला चांगला फायदा होतो. शरीरातील रक्त वाढवण्यासाठी देखील आपल्याला या मनुकांचा फायदा होतो. या मनुक्यामध्ये नैसर्गिक स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणावर लोह म्हणजेच आयर्न आहे. त्याचप्रमाणे या लोहाचं शरीरामध्ये शोषण करण्यासाठी आवश्यक असणारं बी कॉम्प्लेक्स देखील या मनुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे जर तुम्हाला रक्तक्षय झाला असेल, रक्ताची कमतरता असेल किंवा तुमचा HB कमी झाला असेल तर तुम्ही नियमितप्रमाणे हे मनुका खाण्यामध्ये ठेवले पाहिजे. या मनुकामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम देखील असते, त्यामुळे शरीरामध्ये जर हाडांची झीज झालेली असेल तर ती झीज नैसर्गिकपणे भरून येण्यासाठी आपल्याला या मनुकामध्ये असणारं जे कॅल्शियम आहे ते फायदेशीर ठरतं. तुम्हाला जर ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी देखील मनुका फायदेशीर आहे. शरीरामध्ये पित्त व वातदोष वाढल्यामुळे रक्ताच्या ठिकाणी अतिरिक्त द्रवता निर्माण होते व त्यांचं जे एक प्रकारे प्रेशर जे आपल्या शरीरातील नसांमध्ये निर्माण होत असतं. त्याचप्रमाणे शरीरामध्ये जर पोटॅशियमची कमतरता झाली असेल तर ती कमतरता भरून काढण्यासाठी देखील मनुके फायदेशीर ठरतात. शरीरामध्ये जर नॉर्मल पोटॅशियम असेल तर ते शरीरातलं सोडियम कमी करतं व आपल्या शरीरामध्ये वाढणारं जे ब्लड प्रेशर आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला या मनुका फायदेशीर ठरतात. या मनुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन बी हे असतं. यांचा हा नैसर्गिक स्रोतच आहे. ह्या व्हिटॅमिन्स आपल्याला रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे आपल्या केसांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. शरीरामध्ये शुक्रधातू वाढवण्यासाठी देखील या मनुका आपल्याला फायदेशीर ठरतात. शरीरामध्ये पित्त व वातदोष वाढल्यामुळे शरीर धातूंची झीज होते, त्याचप्रमाणे शुक्रधातूंची देखील झीज होत असते. मानसिक ताणतणाव असेल किंवा खूप जास्त तिखट खाण्यामध्ये असतील किंवा रात्रीची झोप व्यवस्थित होत नसेल, या सगळ्या कारणामुळे शरीरामध्ये पित्तदोष वाढतो व त्याचा जो आहे तो विपरीत परिणाम आपल्या शुक्रधातूवर येत असतो. त्यामुळे हे मधुर रसात्मक व स्निग्ध असणारे जे मनुका आहे ते शरीरात कमी झालेला शुक्रधातू भरून काढण्यासाठी देखील फायदेशीर ठरतात. मग हे फायदे होण्यासाठी आपण मनुका कशा पद्धतीने घेतला पाहिजे? यामध्ये आपल्याला 1 कप गरम पाणी करून घ्यायचं आहे. त्यामध्ये साधारण 8 ते 10 काळे मनुका स्वच्छ करून भिजायला टाकायचे. हे मनुका पूर्णपणे भिजल्यावर त्या मनुका कुस्करून त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि हे तयार झालेलं पाणी असेल हे रोज रात्री आपल्याला जेवणानंतर घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि हो, हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे या पद्धतीची नवनवीन माहिती तुम्हाला नियमित पद्धतीने मिळत राहील. धन्यवाद.